गुड मॉर्निंग सर्वांना. ऊस तोडायला केलाय चालू. हो का इकडं एवढंच राहिलंय आमचं तोडायचं. आणि हो का इकडं बाकीची गडी तिकडं तोडत्या. आता आम्हाला इथनं सुट्टी करून दुसऱ्या फडात जायचंय. इकडं झोका बांधलाय, कुपी तयार आहे. त्या झोक्यात पोरग बी झोपून तयार आहे. आणि तिकडं मोबाईल बघतात बाकीची. कुठं ग? आणि इकडं ऊस खाण्याच्या नादात बिजी. ही चालली मोळ्या बांधायला. चला, मला पण जायचंय. किती ऊस पडलाय हो का इथं लागलंय त्याला आता. हो का इथं रक्त निघलंय. थांब थांब. हो का, हो का, हो का इथं, हो का इथं रक्त निघलंय. ह्याचं ऊस लागलाय ह्याला. मला जायचंय पकड, मला जायचंय पकड करीत होता, लागला त्याला ऊस, रक्त आलं. चालल्यात हे, आम्हाला पण जायचंय. आई ग, इथनं बांधा नाही माझं. हो का इथनं हे बसल्यापासनं असं गेलंय, असं गेलंय. जास्त बांधायला पडतं, त्याच्यामुळे लवकर चालू करावं लागेल बांधायला. इकडं जा, तिकडं तिकडं जा, दादाकडे जा. जा इकडून जा, इकडून जा, इकडून जा, इकडून जा. दमानी जा हं. दमानी जा. चला, घेते बांधून.
काय जमतच नाही ते. मरांजवळ बांधा. मरांजवळ बांधा.
वाडेवाले आले रे, उरका. वाडेवाले आले.
Hello guys, looking like you up. महिने चावली तर मला चावली तर होत रे हळूहळू.
चला घेते बांधून. काय चाललंय? कशाची भाजी? काय भाजी? अंड. अंड्याची भाजी करून खात्यात गड्या. भाकरी केल्यात. इकडं हातरून टाकलंय. इकडं हातरून झालंय कोपीत. चला दुसऱ्या कोपीत बघू काय चाललंय. झाल्या दिसतंय बरं का चुलीव काय नाही. इकडं बघा कस काय पलीकडे तोंड करून बसती लगेच. बटाट्याची भाजी, बाजरीची भाकरी, कांदा, पोहे नाही, भाजी कापून ठेवली तिकडं. बाळाला झोका देत देत जेवायचं चाललंय काम. बल बिल लावू नये आमच्या इकडंच, बल नाही इकडं. वाघ बिग येईन जीवन दार लावून घ्यायची आम्हा.
वाघ आलाय.
हा वाघ आला एक तर सगळीकडे म्हणतात तिकडं वाघ आला, तिकडं वाघ आला. जे आम दार लावा, ही कुलूप लावा दाराला, कडी लावून मग कुलूप लावा. थांबा, कडी आहे का बघू दे दाराला.
सीसी कॅमेरा इथं लावला, इथं बघायला.
जाम आतनं कडी लावून कुलूप लावून झोपा. वाघ आलाय भ्या वाटतंय बारीक लेकरू कुपीत. चला झाले जेवण बिवणं.